नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती the travel with शिवमवरती. तर आज आपण आलेलो आहोत साताऱ्यामधील कराडमधील उत्तर तांबे या गावामध्ये. हे माझ्या मामाचं गाव आहे. तर इथे आपण आलेलो आहे आज गुढी. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा व नवीन मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत आपल्या उत्तर तांबेमधील कोयना नदी इथे पो पोहण्यासाठी. तर आपल्यासोबत आहे माझा भाऊ पवन, परत मागे आहे तो सुचित, सोहम, हर्षू आणि माझा मामा अमोल चव्हाण. तर आम्ही आता सगळे चाललो आहे कोयना नदीवरती पोह पोहण्यासाठी. तर आता आपण बघूया आपल्या गावचे दृश्य आणि काही सुंदर असा निसर्ग बघ पाहण्यासाठी जाऊया.
आंब्या आंब एक बस दहा पंधरा काय गड बिड आहे सांग झालं.
आणि हा आपल्या समोर जो आहे तो वसंतगड आहे, तुम्ही बघू शकता. आता झाड आहेत म्हणून दिसत नाही, थोडं पुढे गेल्यावरती दिसेल आपल्याला. तर तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असं सुंदर असं दृश्य दिसतं इथून. हा वसंतगड आहे समोर जो तुम्ही बघताय.
लांब लांब पण चांगलं. तीस सेकंदाचा व्हिडिओ कर.
आता आपण नदीजवळ आलेलो आहोत. खूप लांब नाही, घरापासून आपल्या गाडीने आलो तर पाच मिनिटावरतीच आहे आणि चालत आलो तर पंधरा ते वीस मिनिटं लागतील जास्तीत जास्त. आता आपण बघू शकता आपली कोयना नदी.
अतिशय असं स्वच्छ पाणी आणि एकदम भारी नजारा आहे.
पुढच्या वेळेस युट्यूबवर लाईव्ह कर.
आता आपण इथे कोयना नदीजवळ पोहोचलेलो आहोत आणि आपण आलो आपली इको गाडी घेऊन आणि आपल्यासोबत आहे आपला मामा आणि मावस भाऊ सुचित आणि मामाची दोन मुलं आहेत, सोहम व हर्षू, हे सो हेही आहेत आणि आपल्यासोबत हर्षू पण आहे. हाय हर्षू.
हाय.
हा माझा बारका भाऊ आहे, खूप असा हुशार आणि एकदम असा म्हणजे एक्झाम वगैरे एकदम भारी देतो, असं हुशार आहे आणि स्कूलमध्ये टॉप मारतो.
एकदम माकड आहे.
आणि आता आपल्यासोबत बघू शकता हा आमचे मामा आहे ते. हाय मामा. आणि हा माझा भाऊ, मोठा भाऊ पवन, आणि तो माझा मावस भाऊ सुचित. हाय सुचित. आता आपण आलोय नदीजवळ आणि इथे आपण आता पोहण्यासाठी आलोय. दुपार दुपारच्या आता साडेतीन वाजलेले आहेत आणि आता आपण आलो इथे नदीजवळ, तुम्ही बघू शकता. आता आपला भाऊ आहे सुचित, तो बघा कशी पाण्यात उडी मारेल.
एक दोन तीन गेला.
आता सोहम आहे आपला. हा सोहम आहे ना आमच्या घरातील सर्वात लहान असताना शिकलेला पोरगा हा पोहायला, कारण हा तिसरीत असतानाच पोहायला शिकलेला आहे हा खोल पाण्यामध्ये.
हा हा हा. आई गो.
बघू शकता,
पप्पा तुम्ही पण या की. आओ पप्पा एक उडी मारा.
व्हिडिओ काढून दिलेला नाही.
आता आमचा मामा आत गेलेला आहे, तुम्ही बघू शकता पोहायला मामा. आणि आता माझा भाऊ पवन, तो पण जातो पाण्यात बघा. आणि हा हर्ष आमचा अजून पोहायला शिकतोय. हा सुचित गेलाय लांब, त्यानंतर पवन आहे. तुम्ही बघू शकता अतिशय असं सुंदर पाणी आहे इकडे, अगदी स्वच्छ पाणी आणि सुंदर असा निसर्ग. आणि आपले दोन भाऊ आपल्याला हात दाखवतात बघा, सुचित आणि पवन. आणि इकडे सोहम, मामा आणि हर्षू. हर्षू मस्ती करतोय मामासोबत. बघू शकता सुंदर असा निसर्ग. आपण आलो होतो साडेतीनला आणि आता पाच वाजून गेलेले आहेत. कमीत कमी आपण दीड तास तरी होतो इथे पोहायला. तर खूप मजा आली. खूप दिवसांनी, म्हणजे कमीत कमी एक वर्षांनी आम्ही आलेलो आहे पोहायला आणि आता खूप भारी वाटलं पोहून झाल्यावरती. आणि कसं वाटलं मग तुम्हाला सोहम?
एकदम मजा आली, मस्त मस्त.
कसं? खूप मस्त वाटलं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.